आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
रुपये बोलायचे आपल्याला 140 झाले. 140 रुपये येस मार्क आहे. 112 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 29 रुपये, 130 रुपये, 131 रुपये, 135 रुपये, 36 रुपये, 38 रुपये, 140 रुपये येस मार्क आहे. 105 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 120 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 141 रुपये, 42 रुपये, 43 रुपये, 44 रुपये, 144 रुपये. बोलायचं का पुढं? घ्यायचे 144, 144 रुपये हलके. 90 रुपये, 100 रुपये, 110 रुपये, 111 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 120 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 125 रुपये, 125 रुपये, 26 रुपये, 130 रुपये रुपये, 15 रुपये, 120 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 31 रुपये. हो, घ्यायचे इकडे. 131 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 134 रुपये, 134 रुपये येसणार काय? 125 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 130 रुपये बोले तुम्हाला 130 रुपये येसणार काय? 18 रुपये, 120 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 125 रुपये, 126 रुपये, 126 रुपये, 127 रुपये. बघून घ्या पटापट. मीडियम मिक्स आहे.